सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती यांची डोंबिवलीत जाहीर सभा पार पडली. या सभेला आगरी समाजाचे सर्व नेते, सर्वपक्षीय हक्क संरक्षण समितीचे नवीन अध्यक्ष आणि भिवंडीचे खासदार सुरेश उर्फ बाळमामा म्हात्रे प्रथमतःच डोंबिवलीत आले होते. त्यांनी सांगितले की स्वतंत्र सत्तावीस गावची नगरपालिका व्हावी ही मागणी खूप पूर्वीपासूनची आहे आणि समाज जर एकत्र होत असेल तर आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि जी अठरा गावे सरकारने वगळली आहे, कोर्टात त्याचा निर्णय आहे, नऊ गावे महानगरपालिकेत आहेत, अगोदर या गावांचा निर्णय एकत्र सोडवण्याचा आमचा प्रयत्न असेल असं मत त्यांनी व्यक्त केले. दरम्यान राजू पाटील यांनी मनसे नेते यांनी या सभेला उपस्थिती लावली. तरुणांनी आणि समाजाने एकत्र आलं व्यक्त पाहिजे, कोणाच्याही मागे उभं न राहता आपली एकत्र शक्ती दाखवली पाहिजे, तरच सर्व शक्य आहे असे त्यांनी मत व्यक्त केलं. तर नवीन आमदार राजेश मोरे यांनीसुद्धा समाजासाठी ह्या सर्व बाजू मांडल्या पाहिजेत आणि त्यांनीसुद्धा लक्ष दिलं पाहिजे, त्या यासाठी प्रयत्न केले पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केले. दरम्यान आगरी समाजातील दिग्गज नेते या सभेला हजर होते. Bureau report, Dombivli fast.
नाही, या ठिकाणी आपण पाहिलं असेल गेली बेचाळीस वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे, हा लढा काही नुसताच दिला जात नाही. आपण पाहिलं असेल या गावांवर जोही अन्याय झाला आहे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच सगळे लोकही लढा देत आहेत. आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री महोदयांनी तत्कालीन हे जे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मीटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिव्हली त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा आज या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार आहोत. कोर्टात सुनावणी आहे. एक तर पहिले शासनाला आम्ही विनंती करू, निवडणूक आयोगाला विनंती करू, जोपर्यंत ही सुनावणी आहे. आपण पाहिलं असेल आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाची सुनावणी तीन वर्षे थांबली, त्याच्यामुळे तीन वर्षे निवडणुका लांबल्या गेल्या. सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर निवडणुका लागल्या. तर हे प्रकरण देखील सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे, तर मग थांबवायला पाहिजे. आपण नाही, आता इथं अदृश्य शक्ती राहिलीच नाही, आम्ही सगळे समोर आहोत. आणि हेही लक्षात ठेवा, ही सगळी जरी आम्ही बोलत असलो तरी आमच्या समाजाचं नाही, हे सगळ्या समाजाचा विषय आहे. सत्तावीस गावामध्ये आज सगळे समाज राहतात, सगळ्या जातीपातीचे लोक राहतात आणि ते सगळ्यांचे विषय आहे. आज भयंकर टॅक्स आकारला गेला. आज तुम्ही पाहिलं असेल इथे स्मार्ट सिटी, मला एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा, या सत्तावीस गावामध्ये एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा. बरं, त्यावेळेस जे तुम्ही सांगितलं की बीकेसीच्या धर्तीवर आपण एक तर योजना राबवू, बरोबर आहे, योजना राबवली का? का नाही राबवली? मग काही बिल्डरांच्या आग्रहास्तव किंवा त्यांना खुश करण्यासाठी जर असं काही शासन करत असेल तर हे चुकीचं धोरण आहे.
आणि म्हणून असं काय नाही, आम्ही सगळे एकत्र आहोत, ते याच्यासाठी आहोत, सर्वपक्षीय मंडळी ते याच्यासाठी आहोत की हे सगळा न्याय हक्क जो आहे ह्या सगळ्या गावांना मिळाला पाहिजे, गावातील सगळ्या नागरिकांना मिळाला पाहिजे.
नाही, खरं तर जो हा विषय होता सत्तावीस गावांची वेगळी महानगर नगरपालिका बनवण्याचा किंवा स्थापण्याचा, तो विषय आता मा- मार्गी पण लागलेला आहे. आमची मूळ मागणी असताना सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवा, सरकारने कुठेतरी मीच आमदार असताना लक्षवेधी मांडलेली होती, पाठपुरावा केला होता आणि अठरा गावं बाहेर काढली, नऊ गावं तशीच भिजत केडीएमसीत ठेवली आणि तो प्रकार गेला सुप्रीम कोर्टात. परंतु त्यानंतर जे आमची संघर्ष समिती पूर्वीचे पदाधिकारी काही होते हे काही पक्षाच्या नेत्यांच्या मागे घरंगळत गेले आणि ती मागणी आमची खंड राहिली. संघर्ष सत्तावीस गावाची वेगळी नगरपालिका करण्याची मूळ मागणी किंवा मूळ विषय न धरता हे भलतेच विषय, मग तो टॅक्स असेल किंवा इथल्या शाळा पालिकेत घ्या किंवा आरोग्य केंद्र पालिकेत घ्या, याच्या मागे लागले. त्याचा फटका आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निकालाला लागू शकत होता. अशा वेळेस आमच्या काही होतकरू मुलांनी इथे एकत्र येऊन एक नवीन नव्याने तिची पुनर्बांधणी केली आणि ती मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी त्या प्रयत्न केला. आणि असं नाही आगरी समाजाला व्यासपीठ आहे, व्यासपीठ नाही असं कोण बोलतोय, परंतु कुठेतरी समाजाला किंवा त्या तरुणांना त्यांचे काही दुसरी कामं चालू असतील, इथे प्लॅनिंग अथॉरिटी नसल्यामुळे स्वतःच्या जागेत असलेलं काम ही अनधिकृत ठरवून अशा लोकांना वेठीस धरून सोबत मागे मागे फिरायला फिरायला लावणारी नीती आमच्याकडे, तर त्यांना कुठेतरी माझं सांगणं होतं आणि त्या अनुषंगाने केलेलं ते वक्तव्य होतं की तुम्ही कोणाच्या मागे भरकटत जाऊ नका, समाज म्हणून एक राहा. हा विषय फक्त सत्तावीस गावांचा नाही आहे, आज परिसरात पण बोरचरणी असतील किंवा आरक्षण असतील किंवा कचरा वगैरे असे प्रकल्प येत असतील, अशा वेळेस पण समाजाने एकत्र राहायला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आजची सभा होती.
समाज आणि गाववाले असा उल्लेख करताना आपण अ, आमदार राजेश मोरे यांचा सुद्धा उल्लेख केलेला.
हो, ही समाजाचे, माझं त्यांनाही आव्हान आहे की तुम्ही समाज म्हणून समाजाचे एक आमदार म्हणून निवडून आलेले आहे, भले एका पक्षातनं आले असेल, परंतु जेव्हा जेव्हा समाजाचा विषय येईल तेव्हा तुम्ही पक्ष बाजूला ठेवून इथे या, आम्हाला तुमच्याकडनंही अपेक्षा आहे.
तुम्ही असं सुद्धा बोलला की त्यांच्या हातात काही नाही म्हणून, असं पण तुम्ही
हा, ते आहेच ना, म्हणून तर मला काही लोकांनी विरोध केला. इथे काही लोकांना काही बिल्डर लोकांच्या फायद्यासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी इथले ठेके घेण्यासाठी जो घोळ करण्यासाठी हातातला बावला पाहिजे. जे पाच वर्ष मी ऐकत नव्हतो, विरोधाला विरोध न करता यांच्या यांचे जे करप्शन चालू होतं त्याला विरोध करत होतो, तर अशा काही गोष्टींना आळा बसण्यासाठी माझ्या मागे लागून किंवा त्यांचा एक हस्तक निवडून आणून त्यांचे दाखवलेले आहे. तर माझं म्हणणं आहे की आता निवडून आलात ना, आता झालं, आता तुम्ही आमदार झाला, आता तरी समाजापुढे.
माडासारखे प्रकल्प आणले. हे प्रकल्प आणले नाही, हे मतदारसंघ तयार करण्याची तयारी आहे, लक्षात घ्या. हे मतदारसंघ तयार करण्याची तयारी आहे, आपल्या लोकांना इथनं हद्दपार करण्याची तयारी आहे. हे बाहेरचे लोक आणून इथे त्यांच्या सोयीचे मतदारसंघ करण्याची तयारी आहे. प्रत्येक आपल्या समाजाच्या नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे.
आम्ही जेव्हा या भागामध्ये काम करतो, या भागामध्ये जेव्हा बऱ्याचशा प्रकल्पांकडे बघतो तेव्हा सांगितलं जातं की हे प्रकल्प आपल्याच विकासासाठी आहेत, आपल्या समाजाचा विकास होणार. पण याच्यामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जोपर्यंत ही महापालिकेमध्ये ही गावं आली तेव्हापासून समाजाचा कुठला विकास झालेला मला तर दिसत नाही, कुठल्या समाजाच्या माणसाचा विकास झालेला मला दिसत नाही. पण समाजाच्या लोकांना कसं वेठीस धरता येईल, इलेक्शनला बऱ्याच लोकांनी राजूदादा आश्वासनं पण दिली, जे मगाशी वंडर शेटनी सांगितलं मला वाटतं रजिस्ट्रेशन चालू करू, बरोबर आहे ना? म्हणून मला फक्त एवढंच सांगायचं आहे मामा, हा संघर्ष फक्त हॉलमध्ये मिटिंग घेऊन होणार नाही, हा संघर्ष घेऊन आपल्याला रस्त्यावर उतरायला लागणार आहे. हा संघर्ष आपल्याला मिटिंग करून नाही होणार, हा संघर्ष आपल्याला मंत्रालयापर्यंत न्यावा लागणार आहे. आणि जे आंदोलन या दिबा पाटलांच्यामुळे जे सुरू झालं आणि ज्या आंदोलनामुळे एअरपोर्ट सारख्या गोष्टीला केंद्र सरकारला देखील ज्या मोर्चामुळे दखल घ्यावी लागली, तसा एक मोर्चा या सत्तावीस गावांमधनं येत्या काळामध्ये निघाला तर सत्तावीस गावांवर झालेला अन्याय दूर झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
नियोजन केलेले आहे. तुमच्याकडे भोपरला क्लस्टर आहे, गोलवलीला क्लस्टर आहे, सोनारपाड्याला क्लस्टर आहे. शंभर शंभर आयऱ्याला माझ्या जागेवर तर करणार, कारण माझा विरोध असतो म्हणून मला पहिला पकडणार. आयऱ्याला शंभर एकरवर क्लस्टर टाकलेलं आहे. खाजगी कलेक्टर लँडवर किंवा झोपडपट्टी योजनेवर पुनर्विकास केला तर हरकत नाही, पण आमच्या मालकी हक्काच्या जागा ज्या भाड्याने दिलेल्या आहेत तो उदरनिर्माण करणं, आमचं पोट त्याच्यावर चालतं. आणि आमचा जर सातबारा कोणी जर नष्ट करत असेल आणि भूमिपुत्राला जर सातबारा पण हटवत असेल तर हा लढा देणं गरजेचं आहे साहेब. यासाठी लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या मोठं गाव ठाकुर्ली सुद्धा कोपरला आहे साहेब, कोपरला आहे. विविध जागेवर जवळ साडेतीन हजार एकरवर आरक्षण टाकलेलं आहे, ते सगळे आपल्या जमिनीवर आहे.
येतो आणि त्याच्या मागे आपला समाज फिरतो, मला नाही आवडत ते. हे फिरणं बंद करा. आज कॉर्पोरेशनची माहिती असेल सगळीच नगरसेवक सगळ्यांना माहित आहे कस कोण कोणत्या लोकांनी भरलेलं आहे कॉर्पोरेशनमध्ये. सगळे मंत्रालयामध्ये घपला करणारे चोर, त्यांना डेप्युटेशनवरती इकडे आणले, प्रतिनियुक्तीवरती पंच्याहत्तर टक्के तेच लोक आहेत. मग तुमची आत्मीयता कशी असणार समाजाची, आपल्या आपल्या समाजाची कोणाला? आणि पंचवीस सगळे आपल्या महापालिकेतले जेवढे पण कामगार होते, अधिकारी होते, सगळे रिटायर्ड झालेले आहेत. पंच्याण्णव पासून एकही भरती झालेली नाही. आता कुठे जाहिरात आले आणि ज्यांनी घोपला केले, ज्यांनी घोटाळा केले, ज्यांनी कामामध्ये काम चुकारपणा केले, काम चोरी केले, त्या लोकांना आणून बसवले. आमच्या महानगरपालिकेचे पत्रकार आहेत, पंच्याहत्तर टक्के असतील आणि पाच वर्षात पाच आयुक्त बदलल्यानंतर कुठली काम होणार आहेत तुमची आणि आमची? एक आयुक्ताला तीन वर्ष दिल्यानंतर तो प्लॅनिंग करतो आणि त्याच्यानंतर तीन वर्षानंतरही का कामं सक्सेस होत आहेत. अशी झालेलीच नाही तर त्यांच्याकडनं कसल्या अपेक्षा करता? आपल्याला स्वतंत्र महानगरपालिका झाल्यानंतर आज इथे बसलेला हा आगरी समाज आणि सुशिक्षित समाज, माझा बांधव, माझ्या भगिनी सुद्धा या ठिकाणी बसलेल्या आहेत, यांच्यासाठी जर काहीतरी करायचं असेल तर या संघर्ष समितीमध्ये डिलिंग करणारे अधिकारी किंवा पदाधिकारी नाही पाहिजेत आम्हाला. मी बघितलं डिलिंग त्यांच्या.